ए, मार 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 मेल्या मार. अरे ता, फुगवल्यान फुगवल्यान. आ! मार रांडे चाक मार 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 रांडे मार. आ! आ! अरे मार, अरे नाही गावात मेला तो, तो मार मार मारलं. भेटलं रे भेटलं. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता मी इलय मळ्यात. तर मित्रांनो मासे चढले असत, इकडे भरपूर जण पाक बीक घेऊन फिरता असत. आम्ही दांडे घेतला आणि एक खवळो मारला, पण आता मी इंट्रोमध्ये व्हिडिओ काढतोय इंट्रो घेऊसाठी. तर एक खवळो गावलो हा, ते घरात घेऊन गेलो. आता आम्ही तिघे राहिलो, विनो हा, मी आहे आणि यो बट्टू हा, आमच्या मधल्या वाटीतलं संकेत हा, त्याचं नाव संकेत हा. तर आता बघता किती गावतात ते. ते बघा तकडे पण इले आहेत मासे पकडू, तिकडे दिसतं तुमका, हम दाखवतोय. हे बघा याकडे मासे पकडतात, झाडी बिडी घेऊन इले आहेत. तर बघूया किती गावतात ते मासे. आजचा व्हिडिओ कसं होईल माका माहीत नाही. शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ तुमच्या पाहुण्यांका. त्यांका सांगा सबस्क्राईब करून टाका, तुमच्याच गाववालो असं आहे. चला व्हिडिओ सुरुवात करूया पटपट. मित्रांनो होय आता मासे शोधतो सगळे बघा, छत्रे बित्रे घेऊन इले होत. तो इनो आमचो गेलो आता बघा, दांडे बिंडे घेऊन गेलो हा पुढे. आणि पाणी बघा कडे भरला कसलं तळामळा. हे बघा कडे वाळ फुटलो हा, कडनं मासे चढाचे चान्सेस आहेत ते बघा. तर दांडे घेऊन उभे आहेत सगळे. ए नाही असत काय. तर मित्रांनो मासे चढले असत, अकडे सगळे जमा झाले आहेत माशांका. आता आम्ही ना जागा चेंज करतो. अकडे दहा बारा जण माणसं आहोत दांडे घेऊन. आम्ही जातो आहोत हत्तीच्या पावलावर, तकडे मासे गावतात काय बघता. झोपेतून उठले तसंच इल्लं. हे बघ, हे सगळे बाहेर इल्ले. हे बघ आमची पब्लिक दांडे बिंडे घेऊन जातं सगळे. बघ इनो आपला व्हिडिओ पार्टनर दांडे दांडे घेऊन जाता. चला जाऊया आम्ही आता जातो आहोत हत्तीच्या पावलावर, तुमका थंय जाऊन भेटतोय हत्तीच्या पावलावर. ओ कोणी मारल्यान मासे? कोणी मारल्यान? ते थांब. आ मारल्यान की नाही? नाही नाही मारले नाही ना.
नाही रे, माका ना वाटत.
ते दांडे घेऊन तर फिरत सगळे.
हो.
जाते यार पुढे. चला
ते पाणी इला असा.
मित्रांनो ह्या बघा कसला पाणी भरला अकडे. आणि अकडे आमचं हो बघा पूल, बघा पूल कसलो भरना. थोडा मगाशी वरना येऊन गेला, आता जरा कमी झाला, पाऊस कमी झालो पण. आणि आता परत आता येतला वरती. हा बघा ब्रिजच्या टोकाक लागला आता. गेल्या वर्षी ना पूर्ण वरना गेला, तुमका दाखवलेलं आहे व्हिडिओत. आणि आज पाणी बघा किती भरला आता.
फोटो टोपलाय.
नको नको काची लागते मेले, आम्ही फिरता अकडे वाळात.
नको नको नको.
मित्रांनो ही आमच्या मसवटी असा. आणि ह्या बघा पूल किती पाणी इला बघा अकडे. चला जाऊया पुढे. मित्रांनो या तळा असा मे महिन्यात पुरा आटलेला, आता किती भरला आता बघा बघा. आणि हैसून अकडे मासे जातो, तुमका दाखवतोय, थांबा मूच दाखवतोय मासे जाऊची.
हय त्यांचो पाईप आडो टाकलेलो हा, तर तळ्यातलं पाणी ह्या साईडीक त्या साईडीक जाता. हय मूस आहे बघा, हय ना मासे तळ्यात जातो ह्या मुसात हा बघा. होय ना रे बघा, ही हय पाईप आहे हो, हयसून मासे तकडे जातात. हय फिरतात, बघूया काय गावता काय. चडणीचे मासे पकडू सुरुवात झाली या शिवडो गावात. मित्रांनो मासे चढतात ते बघा, बंबटतात पब्लिक, ते बघा मारतात मासे, इलत इलत खवळो इलो. छत्री बघ उलटी झाली हा.
अरे वर गेलो वर गेलो धर वर मेलाच मेला काठी मेला उडून बघले काठी.
होय तकडे राव बाजूक मग
ए बाजू राव बाजू राव बाजू राव उडतले अरण्या इलो अरे इलो खोळू इलो आहे हो
थंय रो थंय रो सायटीकडे तकडे दिसतले थंय ना.
खवळू मेला तुका भाव मेले शी उगाच काठी बहिणाने मारले ते घरी बघले
हयसून चढतात मित्रांनो खवळे.
हैरावान चढायचे नाही रे.
काठी होई होती रे.
ए, मार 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 मेल्या मार. अरे फुगवल्यान फुगवल्यान. मार रांडे चाक मार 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 रांडे मार. अरे मार, अरे नाही गावात मेला तो, मार मार मारलं. भेटलं रे भेटलं, एक भेटलं बाबा, नशीब दाखवण्यावर तो कसलो मेला हा बघ सनसनीत
सांगले ना तुका इलो म्हणून.
भारी रे.
येतले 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 आता पिशे येतात टाक.
भुतुड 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 छत्री टाक.
मारूया ते कवाय.
मेलो ना या.
ए उडू ते चकण्या गावलो मरान जाऊन
भारीच गावलो मेले रे.
ह्या त्याच्या मान ह्या कर.
नको नको.
रे एक फोटो काढ, एक पकड.
हे हय हय छत्री बंद कर रे.
सेफ्टी सेफ्टी धर, सेफ्टी धर अशी थंबनेलला
थांब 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 मेला सरकार हे काका हय.
आमरे.
मान दाब तिची. चौलास मित्रांनो कवळो गेलो. अरे दाब ते काय नरडी त्याची.
अजून मेलो नाही आम.
रवीना रव रवीना आतमध्ये.
चढणी तो पहिलो खवळो.
हा
चला
एक गावलो मेला. म्हणजे आता चढलेच वाटतं, म्हणजे चढलेत रे.
यो मारले.
अशी तर ना मी तुका सांगताय तर गप राहतो लिफात.
असले मी चढले असतले, चढले असतले. इनाकडे वरती बघ मित्रांनो, मासे चढले होत. एक गावलो सनसनीत. बघूया आता गावतात काय. ओ भाईजा पण हो चढले चढले. एक मोठो गावलो खवळो.
एक दांडकसो गावलो मस्त. हा तेव्हा कोण येऊक नाही, आता येईल. चला मित्रांनो, एकतरी गावलो मासो मोठो, म्हणजे मग चढली आहेत मासे खवळे. मित्रांनो, आमची अर्धी गँग घरात गेली हा. आणि हे बघा आम्ही तिघे राहुला आता.
कुर्ली हा.
काय रे खाया, ही बघ कुर्ली लिपली आहे, ती बघा कुर्ली गेली, ही बघा जाता.
अरे कुर्ले असतात ना या.
कुर्ले असतात, कुर्ले नको आज खवळे होय बाबा.
ही बघा, ही बघा, ही बघा कुर्ली, ही बघा.
धरलं काय? नको, जाऊन दे, जाऊन दे तिका, जाऊन दे. खवळे बघ खवळे, आज कुर्ले नको, आज खवळे होय. तर बघतो हे बघा खवळ्यांच्या स्वतःच निघाला आज.
इथे इले पायाकडे कुर्ली.
इनाव्या लाईन चढले असले नाही ना.
आराम ते हयसूनच.
अहो मित्रांनो, है ना व्हाळाक आमच्या पाणी गेला आणि हैसून असे मासे वर चढतात. हे बघा chadnichemase म्हणजे आता उलट्या प्रवाहाने मासे येतात वरती. चला जाऊया पुढे आता.
आम्ही एकदा घेऊन गप्पा नाही.
मित्रांनो, हजे खवळ दिसलो असं वर खंय गेलो, एका सांगितलं रे गेलो वर, मग आता खंय गेलो तो शोधता. ते गेला होय होते रे आता.
मग ते पण त्यांना काय वाटतं काय
बोलत राहू, बोलत राहू काय तर हयच असतो, लिपलो असतो रे.
असतलो रे हय.
मग बघलं.
अरे मी बघलय फोटो आमेल्या ह्या असताना फेकूचा गावलो असतो तुका.
मी बघलो.
तो खाली जावतो ना वरती येतले.
हा अरे तुझा रिगलो आणि काय समजलोच ना खंय गेलो तुम्ही, खंय गेलो होता रे?
वरतीच चढतले रे आता.
काय रे? ए मार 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 मार,
ओ तू तर
ए चालू आहे ना,
थांबा थांब थांब मारू.
मित्रांनो, मासो दिसलो असा.
अरे होय होतो होय मारलंय मी का.
गेलो खंय?
अरे असा आहे.
ठेव ना खाली, भीज आता हेरशी बरोबर भिजतो वाळात.
तोच तो रे.
तू लांब राह, मी सगळे लांब राह.
पाठीत धर.
धर का.
एवढं असं मला गाव गावलो पळालो असतो. बघ उपलो काय मारलं असतो. नक्की होतो.
अरे मग नक्की होतो मारलाय मी त्याच्या.
अरे होय, माका दिसलो मारल्यान तो.
एका एक पटको बसलो आराम तू.
नक्की तर असं होत थांबाय.
चिंता बोलवशील का लाल रे? माझा मोबाईल पण चार्जिंग नाही. बंद कर, बंद कर.
मळ्यात तुका आणि गावकार हा पन्नास हजारांनी मारल्याने आणि एक तुका मासो गावलो ना नको होता काहीतरी. हा?
तुमका किती गावले?
तो तो बटले तो मारता.
तुम तुमका काय गावला नाही?
आता एक गावलो.
अरे सांग तरी.
मग मग तुमका एकच गावलो.
अरे मोठ्या पाण्यात आमका एक गावलो. अरे असं की नाही बोल तरी. का तुकाच मारूचो हा.
तुम्ही एवढं मोठं बॉटेल तुमका एकच गावलो.
श्या.
आपल्या गाडी मासो दिसत नाही त्याच्यात आपले हो काय छत्री माझ्या हातातली तेच नाही.
वागायला.